नमस्कार. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर. शहादा नगरपालिकेत निवडणुकीसाठी राजकीय मोर्चे बांधणीला गती. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांमध्ये चुरस. सोशल मीडियावर प्रचार वाढला. पक्ष युती, अपक्षांची रणनीती अंतिम टप्प्यात. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर केला आहे. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान पार पडणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होईल. त्या पार्श्वभूमीवर शहादा नगरपालिकेत निवडणुकीची रंगत पाहायला मिळत आहे. शहाद्यामध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी इच्छुक मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचारतंत्र बदलले असून भावी उमेदवार आपल्या विचारांची व लोकप्रियतेची जोरदार मांडणी करीत आहेत. वास्तविक मैदानात मात्र गटतटांची बैठक, कार्यकर्त्यांमध्ये एकजूट आणि प्रचाराच्या नव्या रणनीतींसाठी आखणी सुरू आहे. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच अधिकच तीव्र आहे. राजकीय पक्षांच्या युतीविषयी तसेच स्थानिक पातळीवर तट गट निर्माण झाले आहेत. यात अपक्ष उमेदवारांनाही स्वतःसाठी मोकळी संधी मिळत असल्याने स्थानिक राजकारणातून हा प्रकार दिसत आहे. राज्यातील सर्व नगरपालिकांमध्ये प्रभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. पक्षीय व अपक्षीय उमेदवारांच्या रणनीतीची व जाहीरनाम्यांची उत्सुकता वाढताना दिसत आहे. नगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीच्या प्रदीर्घ कालावधीनंतर निवडणुका होत असल्याने सर्वांमध्ये उत्सुकतेचे वातावरण दिसत आहे. परंतु या राजकीय घडामोडींमध्ये सर्वसामान्य जनतेची मात्र ससेहोलपट होताना दिसत आहे. K10 News network, Shahada.